शिवलाड समाजाचे अंबाबाई उर्फ जगदंबा मंदिर आणि शिवलाड समाजाचे अंबाबाई मंदिर या दोन मंदिराच्या या काठी आणि पालखी आहेत. तर आज आपण शिवलाड समाजाच्या अंबाबाई उर्फ जगदंबा मंदिरच्या समोर आहोत. या मंदिराची एक काठी आणि अंबाबाई मंदिराची अजून एक काठी, अशा दोन काठ्या तुळजापूरला पायी चालत जातात आणि कोजागिरी पौर्णिमेला या दोन्ही काठ्याला छबिन्यासाठी उपस्थित राहण्याचा मान आहे. आणि या काठी पालखीचं तुळजापूरात पायी चालत जाण्यासाठी शिवलाड तेली समाज आणि शुक्रवार पेठेतील इतर अनेक समाजाचे सर्व भक्त या काठीबरोबर सहभागी असतात आणि तुळजापूरपर्यंत पायी जातात. मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता आपला छबिना आहे. तत्पूर्वी आज आपण इथून निघाल्यावर सोमवारी सकाळी सिंदफळमध्ये मुक्काम असेल. पूर्ण दिवसभर मुक्काम झाल्यावर मंगळवारी सकाळी 7 वाजता सिंदफळवरून जुन्या डोंगर मार्गाने काठी आणि पालखी दोन्ही मंदिराच्या या जुन्या डोंगर मार्गाने तुळजापूरमध्ये प्रवेश करतील. तिथं गेल्यावर प्रथम शिखर दर्शन जे तुळजाभवानीचं होतं तिथं शिखर दर्शन घेतल्यावर तुळजापूरच्या नगर परिषदेकडून या दोन्ही मंदिराच्या विश्वस्तांचा आणि मानकऱ्यांचा सत्कार होतो आणि तिथून पुढे काठी आणि पालखी चालत पाटलांच्या वाड्यापर्यंत जाते आणि तिथं मुक्कामाला थांबते. तिथं महाप्रसाद होतो. त्या दिवशी तुळजापूर भवानीला महानैवेद्य दाखवलं जातं आणि संध्याकाळी महाप्रसाद होतो. संध्याकाळी 7 वाजता पाटील वाड्यापासून, शहाजी पाटलांचा म्हणजे आताचे सचिन पाटील यांच्या वाड्यापासून दोन्ही मंदिराच्या काठी आणि पालखी या मंदिराच्या दिशेने आपल्या छबिन्याच्या उत्सवासाठी पुढे प्रयाण करतात. 9 वाजता तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये ही काठी आणि पालखी पोहोचते. तो तत्पूर्वी तुळजाभवानीचा छबिना निघत नाही अशी ही पूर्वापार प्रथम परंपरा चालू आहे. तर या दिवशी या तुळजाभवानी मातेचा जो छबिना निघतो तो छबिना उचलण्याचा या सगळ्यांना मान आहे, प्रमुख मान तो आहे. त्यानंतर या काठी पालखीची आपल्या सोलापूरकरांच्या वतीने या आपण तिथं हजेरी लावतो आणि तुळजापूरचा मान घेतो.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळापासून चालत आलेल्या परंपरेनुसार आज शिवलाड समाजाच्या या दोन्ही जगदंबा देवीची पालखी काठी आणि अंबाबाई देवीची काठी पालखी यांचा तुळजापूर येथे छबिन्यात स्नान असलेल्या या काठीचे प्रथमतः आम्ही इथं स्वागत केलं आणि मध्यवर्ती सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्र महोत्सव मंडळाचा अध्यक्ष म्हणून मी ब्रह्मदेव गायकवाड व माझ्यासोबत असलेले विजय पुकाळे मेनकुदळे साहेब यांच्या वतीने आम्ही या काठी पालखीचं स्वागत केलं आणि त्यांचा प्रमुख मानकऱ्यांचा सत्कार केला.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.